हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही म्हणाल पूनमताई हे कुठं प्रवासातला व्हिडिओ दाखवत आहे, तर मी चाललेले आहे माझ्या माहेरी. रक्षाबंधन तुमच्या सगळ्यांच्या अगोदर मीच साजरा करणार आहे, कारण आज आहे रविवार आणि मटकीची ऑर्डर दिल्याच्या नंतर अचानक दाजींचं माझं ठरलं की उद्या आहे सोमवार, बाजार दिवस आणि बाजारला खडा करून चालणार नाही. तर उद्या आहे दुपारपर्यंत कालभद्र काल, त्यामुळं भावाला वडिलांना राखी बांधता येणार नाही आहे. तर त्याच्यामुळं आज आम्ही रविवारीच चाललेलो आहे रक्षाबंधन सेलिब्रेशन करायसाठी. तर बघा हिरवा हिरवागार निसर्ग खूप छान दिसत आहे. तर माझं रक्षाबंधन तुमच्या सगळ्यांच्या अगोदर साजरं झालेलं आहे, कारण उद्या आहे सोमवार आणि मला असतो बाजार, त्याच्यामुळं येणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळं मी आज रविवार आहे तर आजच रक्षाबंधन करण्यासाठी साजरे करण्यासाठी आलेले आहे. तर बांधलेली आहे वडिलांना आणि बाच्याला राखी. तर भाऊ घरी नाही आहे, त्याला काही बांधलेली नाही, बघूया नेक्स्ट टाईम. तर आता निघाले आहे, जेवण वगैरे केलं, आईला साधंसुद्धा जेवण करायला लावलं होतं, चपाती आणि दोडक्याची भाजी केली होती आईनी. तर जेवण वगैरे झालं, रक्षाबंधन साजरा केलं आणि म्हटलं तुम्हाला दाखवा मी. परत तुमचे प्रश्न यायचे, पूनमताई रक्षाबंधनला गेलं नाही का, तर मी आपलं रक्षाबंधन उद्या आहे म्हणून आदल्या दिवशी आले. सगळ्यांच्या अगोदर माझं रक्षाबंधन साजरं झालेलं आहे, आहे का नाही? तर यायचं काही नक्की नव्हतं, अचानकच आमचं ठरलं. तर ते म्हटले उद्या परत दाजींची बहीण येणार आहे घरी, मग त्यांना पण वेळ द्यावा लागेल, त्याच्यामुळे मी आदल्याच दिवशी आलेले आहे रक्षाबंधनला. आता बघ, नको घेऊ बाप्पा.
ऐक ना, तू आणलेला ना?
तर चला आता दाजी निघाले आणि येताना आमची गाडी इथं घसरली, म्हणजे पाऊस झालेला आहे इथं आणि रोड काय एवढा व्यवस्थित नाही, तुम्हाला सगळ्यांना म्हटलं आहे मी.
दर्शन करा पटकन.
तर मग इथं गाडी घसरली तर ओमच्या थोडा हाताला लागलेला आहे. तर बघा इकडचं वडील आहे तिथं माझे, तर बघा अण्णा इथं झोपलेत. येऊ का अण्णा आता? अण्णांचा सकाळपासून फोन येत होता, ये ये, तर म्हटलं चला जाऊन यावं. तर हे आहे माझे पप्पा. तर चला मग आता जायचं आहे घरी.
हा, चार्जर.
तर मी आईकडे जाता जाताच राखी खरेदी केली, कारण अगोदर मी राख्या खरेदी वगैरे काही केले नव्हत्या. तर आईकडे जाताना गाव लागतं, तिथंच आम्ही चौकामध्ये थांबलो. खूप सुंदर सुंदर अशा राख्या होत्या. खूप गोंधळ उडून जातो, माझाच नाही सगळ्या बहिणींचा गोंधळ उडतो. कोणती राखी यावी आणि कोणती राखी आपल्या भावाला, बाच्याला, वडिलांना आवडणे सांगता येत नाही, त्याच्यामुळं प्रत्येकाचा खरेदी करताना खूप गोंधळ होऊन जातो. तर खूप खूप सुंदर राख्या होत्या. तर मी म्हटलं ही तुमच्याशी शेअर करावं, राख्या खूप भारी होत्या. आणि एका दादाला मला पोस्टाने राखी पाठवायची होती, पण पोस्ट ऑफिस रविवार आणि शनिवारी बंद होतं. मागच्या वर्षी मी त्या दादाला मागच्या वर्षी राखी पाठवली होती, ह्या वर्षी राखी पाठवू शकले नाही, त्याच्याबद्दल दादा सॉरी. लवकरात लवकर मी राखी दादाला खाली करा थोडं.
तर इतक्या छान अशा दिसतात ह्या राख्या. ते एकटं खाता.
काय खाताय?
ओमला भेळ खायची.
हा,
ओमला भेळ खायची म्हणून
भेळ खायची का?
मम्मी,
तुमच्या दाजी आणि मी इथे करत आहे जेवण, कारण आईने गरम गरम चपात्या आणि दोडक्याची खूप छान अशी भाजी केली होती. आणि साधंसुधंच खायला आवडतं, कारण खूप गरम होत होतं बाहेर. आणि त्याच्यात आई म्हणत होती पुऱ्या वगैरे करू का, तर म्हटलं अजिबात काही नको, आपलं साधंच कर भाजी आणि भाकरी. तर आम्ही जेवण वगैरे केलं. चला आता मी निघाले आहे माझ्या घरी. तर बघा दाजी गाडी बसले, दाजी बराच वेळ झालं बसले होते. मी आईबरोबर आणि अण्णांबरोबर रील करत होते. तर बघा अशी डोंगर आहे पाठीमागं, खूप छान वाटतं. आणि बघा ही कोणाची शेळी काय माहिती इथं बांधलेली आहे. आणि जेव्हा पाऊस पडतो पावसाळ्यात दिवसात इकडं खूप करमतं, पण रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे. तर चला जाऊ दे, आता माझं रक्षाबंधन साजरं झालेलं आहे. डायरेक्ट आता भेटूया घरी गेल्यावरती.